आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक टिपाडा बाईक्स LLP सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. तालुक्यातील पाटोदा गरडाचे येथील माजी सरपंच गफ्फारभाई पठाण हे मुस्लिम समाजातील असूनही आषाढी एकादशीच्या निमित्तानं हिंदू भाविकांसाठी गेली 11 वर्ष मोफत प्रवास देत आहेत. जात, पंथ, धर्म या सर्व भिंती पार करत माणूसपणाच्या भावनेतून ते हे कार्य करतात. त्यांच्या या उपक्रमातून सामाजिक ऐक्य आणि धार्मिक सौहार्दाचं जिवंत उदाहरण निर्माण झालंय. यंदाही पंढरपूर वारीसाठी पाटोदा, भवरवाडी, पारेवाडी, डोणगाव, मैदान मातकुळी या परिसरातील असंख्य भाविक भक्तांना पिकअप वाहनाद्वारे मोफत प्रवास सेवा पुरवण्यात आली. भाविकांसाठी चहा, नाश्ता व जेवणाची उत्तम सोयही करण्यात आली. आज सकाळी 9 वाजता पाटोदा बसस्थानकापासून भगवी पताका हाती घेऊन गफ्फारभाई पठाण यांनी स्वतः पायी वारीला सुरुवात केली. विठू नामाचं गजर करत गाव दुमदुमलं आणि श्रीफळ वाढवून या भक्ती प्रवासाची सुरुवात झाली. यावेळी माजी सरपंच गफ्फारभाई पठाण यांच्यासह कल्याण कवादे पाटील, आप्पा कडू, बाळासाहेब राऊत, प्रकाश कारके, केदार वाबळे, नवनाथ महानवर, जगन्नाथ यादव, हनुमंत वारे, अशोक पारे, संजय ननवरे, राजेंद्र समुद्र, बापू बडे, महादेव महारनवर, रामदास पारवे, सागर राऊत, बापूराव पारे, नवनाथ चव्हाण तसेच माता भगिनींमध्ये पल्लवी पारे, सुंदर जनाबाई राऊत, रतन पारवे आदींची उपस्थिती होती. गफ्फारभाई पठाण यांचे कार्य केवळ सामाजिक नव्हे तर धार्मिक सहअस्तित्वाचं प्रतीक आहे. मुस्लिम समाजातील व्यक्ती हिंदू धर्मातील वारीच्या आयोजनात पुढाकार घेत असल्यानं त्यांचं कार्य सर्वांसाठी प्रेरणादायी बनलंय. प्रतिनिधी धनराज पवार, KW11 news, Jamkhed.
एक अभिमानाची गोष्ट अशी वाटते, मुस्लिम समाजात जन्माला आलेला माणूस पंढरपूरला दिंडी स्वखर्चाने नेतो, एक रुपया कोणाला न मागता अभिमान वाटतो.
सरपंच पाटोदा ते पंढरपूर जवळजवळ 100-150 लोक घेऊन जातात. तर त्यांचे मला आश्चर्य असे वाटते की त्यांनी 10 वर्ष झाले ही कार्य करतात, तरी लोक त्यांच्या पाठीमागं संख्येने उभा आहेत. तरी मला वाटतं की त्यांनी पुढचं आता भविष्यात कार्य त्यांनी थोडं ह्याच्या राजकारणापासून करून त्यांनी थोडं जरा हेच ते करावा.
आमचे गफ्फारभाई, पाटोद्याचे गफ्फारभाई हे स्वखर्चाने पूर्ण दिंडी काढतात, रस्त्याने फराळाची त्याची सोय करतात व सर्वांना व्यवस्थितपणे परत घेऊन येतात. त्याबद्दल आम्ही सर्वजण त्यांचे आभारी आहोत.
पठाण गफ्फार पठाण 11 वर्ष झालं दिंडी नेतात पंढरपूरला. कुणाचा रुपया नाही मागता, काय नाही. चांगलं काम करते, चांगलं ह्याच्यात राहतो. हिंदू धर्मात आम्ही सत्य हे करतो.
होता है, सबका मालिक एक होता है, पर लोग से मन से दोबारे बात निकलता है, पण एकच होता है. जब गफार भाई पठान जे दिंडी लाता है, ते सबके परमेश्वर से आभारी होता है.
गेल्या 11 वर्षापासून पाटोदा ते पंढरपूर दिंडी हे मी स्वखर्चाने नेतो आणि नेल्यानंतर मला सर्व गोष्टीचा एकदम समाधान वाटते. त्याच्यामुळं जवळ मी आहे तवर ही दिंडी नेत राहणार व वारकऱ्यांची सेवा करीत राहणार. धन्यवाद, धन्यवाद.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.